भारत आणि बांगलादेशच्या तणावामुळे पाकिस्तानचा फायदा होतोय का, याबद्दल काही जाणून घेऊयात. भारत आणि बांगलादेशचे संबंध तसे 1971च्या मुक्ती संग्रामापासून आहेत. भारताने बांगलादेशच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये निर्णायक मदत केली आणि त्यामुळे बांगलादेश एक स्वतंत्र देश म्हणून अस्तित्वात आला. तेव्हापासूनच भारताचे बांगलादेशशी ऐतिहासिक, सामाजिक असे संबंध जोडले गेले. पण वेळोवेळी देशांतर्गत आणि बाह्य घटनांमुळे या संबंधांवर परिणाम झाला. सध्या दोन्ही देशांमध्ये प्रचंड तणाव असून याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे शेख हसीना यांचा राजीनामा आणि भारतातील आश्रय. ऑगस्ट 2024 मध्ये बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली, ज्यामुळे त्यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा लागला. या आंदोलनाच्या तीव्रतेमुळे त्यांना त्यांचा देशही सोडावा लागला आणि अशा वेळी त्या भारतात आश्रय घेतला. या घटनेनंतर बांगलादेशमध्ये एक अंतरिम सरकार स्थापन झालं आणि त्या सरकारचा कल हा भारताच्या विरोधात होता. अशात हिंदूंवरील अत्याचार हा एक महत्वाचा आणि गंभीर प्रश्न आहे. बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचार ही काही नवीन गोष्ट नाहीये. स्वातंत्र्यानंतरपासूनच हिंदूंना सातत्यानं भेदभाव आणि हिंसाचाराचा सामना करावा लागला. इस्कॉनच्या चिन्मय कृष्णदास यांना देखील देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक झाल्यामुळं हिंदू संघटनांनी बांगलादेश विरोधात आवाज उठवला. आतापर्यंत बांगलादेशमध्ये असलेल्या हिंदूंवर इतका अत्याचार झालाय की 1947 मध्ये बांगलादेशातील हिंदू लोकसंख्या 25% होती, पण आता ती फक्त 8.9% आली आहे. त्यामागचं खरं कारण काय आहे? हिंसाचार, धर्मांतर की स्थलांतरण? या सगळ्यावर आता गांभीर्यानं विचार होण्याची गरज आहे. अशातही एकीकडे सीमेवरचा वाद मोठ्या प्रमाणात वाढत चाललाय. भारत बांगलादेश सीमेवर सतत वाढणाऱ्या सुरक्षा व्यवस्थेमुळे सीमावर्ती भागामध्ये लोकांचं जीवन कठीण झालंय. सीमारेषा ओलांडून नातेवाईकांशी संपर्क ठेवणं, विद्यार्थ्यांना शाळेत जाणं किंवा आरोग्य सेवेसाठी सहकार्य करणं आता खूप अवघड झालंय. या सुरक्षा व्यवस्थेमुळे दोन्ही देशांमधले तणाव आणखीनच वाढत चालले आहेत आणि या सगळ्याचा फायदा कुठेतरी पाकिस्तान उचलतोय असंच पाहायला मिळतंय. कारण गेल्या काही दिवसांमध्ये बांगलादेश आणि पाकिस्तानची जवळीक वाढली आहे, त्यामुळे भारताशी असलेला तणावही आणखी तीव्र झालाय. शेख हसीना यांचं सरकार कोसळल्यानंतर बांगलादेशने पाकिस्तानी नागरिकांची व्हिसा प्रक्रिया सोपी केली. इतकंच नाही तर व्यापार आणि सांस्कृतिक सहकार्य वाढवण्यासाठीही त्यांनी महत्वाची पावलं उचलली. त्यामुळे बांगलादेश आणि पाकिस्तानचे वाढते संबंध भारतासाठी धोका आहे का, अशी चर्चा आता निर्माण झाली आहे. शेख हसीना यांना भारतानं आश्रय दिल्यामुळे भारताची महानता यातून ठळकपणे दिसतेच, पण यामुळे बांगलादेशमधील अंतरिम सरकार आणि यांच्यामधील तणाव आणखी वाढलाय. तुम्हाला माहितीये का 1975 मध्ये काय झालं होतं?
1975 मध्ये शेख मुजीब उर रहमान यांच्या हत्येनंतर बांगलादेशमध्ये भारत विरोधी वातावरण निर्माण झालं. त्यावेळी अनेक राजकीय उलथापालथीमुळे भारत आणि बांगलादेश संबंध ताणले गेले. अशातही भारताने बांगलादेशातील विविध राजकीय पक्षांशी कायम संवाद ठेवून तणावावर मात केली, पण हे संबंध पुन्हा एकदा धोक्याच्या पायरीवर आहेत. भारत आणि बांगलादेश यांच्यातील संबंध फक्त राजकीय आणि आर्थिक हितसंबंधावरतीच आधारित नाहीये, तर या दोन्ही देशांमध्ये ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि सामाजिक नातं आहे. पण या दोन्ही देशांमधला वाढता तणाव हा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी धोकादायक आहे. त्यामुळे योग्य संवाद आणि योग्य विचारसरणीवर काम करून दोन्ही देशांमधले हे तणाव कमी करण्यावर भर कसा दिला जाऊ शकतो यावर सध्या प्रयत्न झाले पाहिजेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यातून तुम्हाला काही नवी माहिती मिळाली का, याबद्दल मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.